शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची आवक जेमतेमच झाल्याचे पाहायला मिळाले. फ्लावरची आवक देखील मार्केटमध्ये कालच्या तुलनेत आज तेवढीच आवक पाहायला मिळाली. मक्याची आवकेत मार्केटमध्ये थोडीशी वाढ होताना दिसत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मिरची, भेंडी यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये कमी प्र कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. महाशिवरात्रीमुळे बटाट्याची आवक मार्केटमध्ये झाल्याचे पाहायला मिळते. रताळ्याची आवक देखील मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. इतर सर्व शेतकरी बांधवांना देखील घरबसल्या बाजारभाव समजतील. पावटा सहाशे पन्नास रुपये दहा किलो. पावटा सहाशे पन्नास रुपये दहा किलो. वाटाणा दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. वाटाणा दोनशे पन्नास ते तीनशे रुपये. हिरवी काकडी एकशे साठ रुपये दहा किलो. एकशे साठ रुपये हिरवी काकडी.
तिखट काळी मिरची चारशे ऐंशी रुपये दहा किलो. चारशे ऐंशी रुपये मिरची.
सफेद काकडी एकशे साठ रुपये दहा किलो. सफेद काकडी एकशे साठ रुपये. कारले तीनशे रुपये दहा किलो. कारले तीनशे रुपये दहा किलो. फरशी बीन्स दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी.
भेंडी चारशे पन्नास रुपये दहा किलो. राधिका व्हरायटी चारशे पन्नास रुपये.
रताळे दोनशे पन्नास रुपये दहा किलो. रताळे दोनशे पन्नास रुपये. चवळी दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो चवळी. शेवगा तीनशे रुपये दहा किलो. शेवगा तीनशे रुपये दहा किलो.
मंजिरी वांगे एकशे पन्नास रुपये दहा किलो. मंजिरी एकशे पन्नास.
शिमला मिरची, ढोबळी मिरची दोनशे पन्नास रुपये दहा किलो. दोनशे पन्नास रुपये. पापडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. पापडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो.
राजमा पाचशे रुपये दहा किलो. राजमा पाचशे रुपये.
लिंबू चारशे रुपये दहा किलो. लिंब चारशे रुपये दहा किलो. मका शंभर ते एकशे दहा रुपये दहा किलो. मका शंभर ते एकशे दहा.
मिरची पाचशे पन्नास रुपये दहा किलो, पाचशे पन्नास रुपये.
घेवडे तीनशे रुपये दहा किलो, घेवडा तीनशे रुपये दहा किलो, बोंबील घेवडा.
पाहू ना काय भाव झाली बीट?
एकशे वीस दहा किलो.
एकशे वीस पाव, एकशे वीस रुपये दहा किलो. किती मीडियम आहे ना?
हो,
किती आहेत गुण या मीडियमच्या?
आठ आहे.
आठ आहेत. एकशे वीस झाल्यात. अं, गोळा बुगी बादला गोळा काय झाला?
गोळा आहे पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न रुपये गोळा. बुगी बादला हे विरळलेलं आहे का सरसट्टा काढलंय?
गोगी नाही, विराळून गाडी
विरळून काढलंय का? हे ब्याची व्हरायटी कोणती आहे?
सकटा
सकाटाचं आहे. किती डब्याची बीट आहे सगळी?
ही चार
आजच आणली का काल होती?
आजच आणली.
आजच आणली. कोणतं गाव?
हा, रांजणी
राजनी. नाव काय?
बाळू वारुळे.
वारुळे. बीट एकशे वीस रुपये दहा किलो. धन्यवाद. हो ना, काय भाव झाला बीटा?
एकशे वीस.
एकशे वीस, एकशे वीस रुपये दहा किलो. किती गोण आहेत या मिडियमच्या?
चाळीस.
चाळीस आहेत. अं, गोळा होता
गोळा बावीस.
बावीस गोणी आहेत. काय भाव झाला?
साठ रुपये.
साठ रुपये. बुगी बादला काय झालं ते?
बुगी आहे बुगी पन्नास रुपये.
पन्नास रुपये. ब्याची व्हरायटी कुठली सांगते?
शाकाडा.
सकाटा. किती दिवसात निघाले?
दोन महिन्यात.
दोन महिन्यात. गाव कुठलं आपलं?
राजनी.
नाव काय?
सूर्यकांत बोर.
सूर्यकांत हो. किती डब्याचं बीट आहे सगळं?
दहा डब्याची.
दहा डब्याचं. कधी बसून येत आहे मार्केटला घेऊन?
काही चौथी वेळ आहे.
ही चौथी वेळ. काल होती का?
काल नव्हती, दोन दिवस झाले त्यावेळेस.
त्यावेळेस काय भाव झाली होती?
हा, कमी होते, ऐंशी रुपये झाले.
ऐंशी रुपये झाले होते. आज एकशे वीस रुपये झाले. बाजार वाढते का थोडी?
हा, माल कमी जरा.
आवक कशी वाटते आज बरं?
माल कमी आहे जरा.
मला वाटतं मागच्या आठवड्यात होती तुमची ना?
हा.
त्यावेळेस आवक कशी होती मागच्या आठवड्यात?
आवक जास्त होती आज.
आज आवक कशी वाटते?
कमी आहे जरा.
कमी आहे ना? बीट एकशे वीस रुपये दहा किलो. सिद्धू निगोट. माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हा, आज बीट आणली होती ना.
अं, मला वाटतं मध्ये काय नव्हती काय मागच्या हप्त्यामध्ये?
हा, मध्ये एक आठ दिवस बंद होते.
अं, काय भाव झाला आज?
आज बारा रुपये झाली बघा.
बारा रुपये, एकशे वीस रुपये दहा किलो.
एकशे वीस रुपये दहा किलो.
हां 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 किती गोणी आहेत आज या मीडियमच्या?
सतरा आहे.
मीडियम सतरा आहे. गोळा बुगी बदला?
दोन येते.
गोळा दोन आहे.
हा, तो एक्केचाळीस रुपये झाला.
तो काय झालाय गोळा? एक्केचाळीस रुपये झालाय. अं, काल काल होती का?
नाही, काल नव्हते, आज आणले.
आज आणलं. अं, बॅची व्हरायटी कुठली ही?
ही लालिमाची आहे.
लालिमाचे एकशे वीस रुपये झाल्यात.
हा,
मागच्या हप्त्यात काय भाव खपत होती तुमची?
मागच्या हप्त्यात होती नऊ रुपये होती.
नऊ रुपये खपत होती, नव्वद रुपये. आज एकशे वीस रुपये खपल्यात. आज आवक कशी वाटते?
एकशे वीस रुपये. आवक आहे तशीच आहे.
जरा कमी झाली सारखं वाटते का आवक?
हा, थोडीशी कमी झाली आहे.
बियाची व्हरायटी कुठली म्हटले?
लालिमाचं आहे.
लालिमाचं आहे. किती डब्याचं पीठ आहे सगळं आपलं?
हे आता चार डब्यांचं आहे.
चार डब्याचं चालू केलंय काय?
हा, चालू केले आता.
चार डब्याला किती माल निघेल साधारणतः?
साधारण ऐंशी पिशवी निघायला पाहिजे.
वीसचे वीसचे ॲव्हरेज पडन.
हा,
वाटे वाटेकरवाडी ना?
काळूस.
काळूस. नाव काय?
विश्वास खैरे.
खैरे. ओके, धन्यवाद. माऊली काय भाव झाला बेटा आज?
आज काय झाले? एक्क्याऐंशी ऐंशी.
एक्क्याऐंशी ऐंशी. किती गुन्हे आहेत आज?
हा दिली ना?
एक दिलेली आहे.
किती आहेत गोणी?
याच्यावर आलाय का अकरा? हे तुझ्यात अकरा आहे का बघ, अरे करून घे तेवीस.
किती गोणी आहेत आज?
सत्तावन्न.
सत्तावन्न.
हम्म
आता काय चालू झालंय काय परत?
परत चालू झाला
कारण मध्ये बरं पंधरा तीन वार नसतील तुम्ही मला वाटते.
नाही आता महिनाभर आहे.
महिनाभर चालू आहेत का आता? किती डब्याचे आहेत या?
आता हे साडेसहा एकर रान हे
साडेसहा एकरला किती डबं पडलं?
डब एकराला आठ पाडलं.
एकरला आठ पडले काय? आहे पाच पन्नास डबं.
हा
आता चालू झालं महिनाभर चालते म्हणायचं.
महिनाभर आता
चालतंय, धन्यवाद.
नाराज आहे शेतकरी आता.
हा
शेतकरी नाराज आहे आता.
काय कारण?
मग काय होते हो, सात आठ रुपयाने गेले किती पैसे होते?
हा
बी केवढ्याचं?
आज मिडियम किती आहेत आज?
मिडियम सत्तावीस
आणि गोळा
तेवीस.
गोळा जास्त तयार झालाय काय? मला वाटतं काय थोडी जरा लांबवली होती काय काढणी?
दोन पाणी जायची.
दोन पाणी जास्त दिले काय?
थांबा बाजार वाढा, थांबा गडबडू नका, थांबा.
बाजार वाढ बाजार वाढ थोडं सरकले पण आता आपली साईज झाली.
साईज आज थोडं सरकले
हा पण साईज झाली. हो आपल्या काय झाल्यात?
वीस रुपये वीस, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. एकशे वीस रुपये असं बोला बाबा पटकन.
नाही वीस रुपयाने म्हणलं घोटाळा होईल.
माल कसा आहे?
आहे ना मला एकशे वीस रुपये झाल्यात ना. गोळा
गोळा साठ रुपये,
साठ रुपये. बुगी बादला.
बुगी पा साठ रुपये झाली, एक पन्नास झाली, एक साठ झाली.
ओके धन्यवाद.
ओके.
माऊली काय भाव झाल्यात बेट?
आपले विटे झाले ते शंभर रुपये.
शंभर रुपये झालेत का?
हां,
किती गुण आहेत या?
त्या वीस आहेत.
हे मिडियम आहेत का?
हां, मिडियम.
मिडियमच्या वीस आहेत.
हां हां.
शंभर रुपये झाल्यात. गोळा बुगी बादला?
गोळा बघी बदला झाल्या तर मग गोळा झाला आहे साठ रु चा पन्नास रुपये, बुगी चाळीस रुपये.
बुगी चाळीस, गोळा पन्नास.
हां,
काल परवा होती का?
काल परवा नव्हते, आजच होते. मागच्या आठवड्यात होते.
मागच्या आठवड्यात काय भाव जात होती?
मागच्या आठवड्यामध्ये आपली गेली होती एकशे तीस रुपयाने.
एकशे तीस रुपये गेली होती.
हां,
बियाची व्हरायटी सांगता येईल का?
वराठी लाली माशी.
लालिमाचं आहे काय?
हां, हे तुम्हाला सांगतो मागचे ना आताचे सात डब्याचे.
किती डब्याचं बीट आहे सगळं? साठ डब्याची.
हां
ओके, बीट शंभर रुपये दहा किलो.
हां.
धन्यवाद. फ्लावर सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी साठ रुपये दहा किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी साठ रुपये दहा किलो, सहा रुपये किलो. सुपर फ्लावर कटिंग पाहू शकता वकलाला, कटिंग सुपर आहे. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. रिगल व्हाईट व्हरायटी चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो. हायब्रिड फ्लावर फ्लावर वीस रुपये दहा किलो, वीस रुपये दहा किलो, दोन रुपये किलो.
फ्लावर एक्कावन्न रुपये दहा किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी एक्कावन्न रुपये दहा किलो.
गावठी.
गावठी फ्लावर सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी गावरान फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी. फ्लावर तीस रुपये दहा किलो. रिगल व्हाईट व्हरायटी तीस रुपये दहा किलो, तीन रुपये kilo. Flower Regal white variety साठ रुपये पंचेचाळीस रुपये दहा kilo.
साठ आमची लोक घरी येते.
फ्लावर रिगल व्हाईट व्हरायटी पंचेचाळीस रुपये दहा किलो. लहान साईज आहे, पंचेचाळीस रुपये दहा किलो, साडेचार रुपये किलो. फ्लावर डबल व्हरायटी तीस रुपये दहा किलो. डबल व्हरायटी तीस रुपये दहा किलो, तीन रुपये किलो. शिवरात्री आहे शेठ, भाज्यांची गरज आहे. फार फार. फ्लावर पस्तीस रुपये दहा किलो. रिगल व्हाईट व्हरायटी शेवटचा तोडा पस्तीस रुपये दहा किलो, साडेतीन रुपये किलो.
ऐंशी नव्वद शंभर नाही का?
फ्लावर पस्तीस रुपये दहा किलो. रिगल व्हाईट व्हरायटी पस्तीस रुपये दहा किलो.
ए.
कोबी पस्तीस रुपये दहा किलो. कोबी पस्तीस रुपये दहा किलो. लहान साईज नारळगड्डा. कोबी तीस रुपये दहा किलो. तीस रुपये दहा किलो नारळगड्डा.